13/3/2024, 13/3/2024 आलेला माल. स्कूल बेंच, शाळेचे बेंच, शाळेचे बेंच आलेले आहेत. शाळेचे बेंच आलेले आहेत. VIP सोफे आलेले आहेत. शाळेचे बेंच, खुर्ची, खुर्च्या आलेल्या आहेत. खुर्च्यामध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. VIP sofa set आलेले आहेत कम बजेटमध्ये. रॅक, काचाच्या रॅक आलेले आहेत. दरवाजे, दरवाजे आलेले आहेत. पत्र 10 फूट, 12 फूट, 14 फूट. जाळी.
कोण हर्षा हे पाय.
प्लास्टिकच्या खुर्च्या ज्यांना कुणाला पाहिजे होत्या त्यांनी लवकर या, लवकर न्या. कम बजेटमध्ये जास्त खर्च. हँडलवाल्या, बिना हँडलवाल्या आलेल्या आहेत. Dining table, chair. ऍपलचं deshtop आलेलं आहे. ऑल इन वन Lenovoचं deshtop आलेलं आहे. लॉकर आलेले आहेत. रफ अँड टफ लॉकर आलेले आहेत.
जरासं कमेंट तर करा का नुसतंच गुर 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 गुर.
छोटे कपाट, छोटे कपाट. वॉटर डीप फ्रीज.
राम पाटील, राम पाटील, रामदास पाटील इकडे या.
काउंटर, स्टील मध्ये काउंटर आलेले आहेत.
हे कुठे उतरायचं म्हणलं? हे हे कपाट इथं ठेवू का?
इथंच इथंच.
घे रे, चल. ते अभ्याला टाइम लागते. हे घे दोर. हे राहुल पाटील, 500 रुपये सापडले राबेल त्यात विचारा ना.
नाही ना हो.
जनरलवाला 90 रुपये.
हाँ भाई, वो